आणि त्यांना पुढं घालायचं काम करतो. त्याच्या डोक्यातच याय नाही. मराठा एकटा एकटाच पन्नास पंचावन्न टक्के आमचं कुणीच नाही करू शकत. एवढी ताकद आमच्या राहते. फक्त आम्हाला वाद नाही करायचा. आणि मराठ्यांना माझ्या हात जोडून विनंती, ओबीसी बांधवांनी मराठ्यांच्या अंगावर यायचं नाही, मराठ्यांनी सुद्धा ओबीसीच्या अंगावर जायचं नाही. कारण आपल्याला इथं प्रेमाने एकमेकाच्या आपण एकमेकाच्या गावात बांधावरती राहतोय. आपण त्याचं ऐकून आपण एकमेकाच्या अंगावर नाही जायचं. त्याला येऊन द्या आडवं, मी त्याला पक्का आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका, त्याला नीटच करतो मी. आता आला आला तो धोरणा धोरणाने नादी लागतो नाही, असं कसं लागत नाही. अंदाज बघू आधी कसे काही काही तर माझ्याकडे मंत्री सुद्धा येत नाहीत बसत. खरं सांगतो मी, खोटं सांगत नाही मावशी तुम्हाला. मंत्री सुद्धा माझ्याकडे येत नाहीत काही काही. जर तिकडं मांतरवाली लिहायचं ठरलं तुम्हाला टाइम आहे का? बोलू बोलशी का गडबड आहे, चलायचं करायचं बरं. वेळ म्हणतो ते माझ्या एकट्याच मागा लागलं. काय बोलतो रे मग? बन बन करतो कधी सणा नाही सणा त्याला काही. पावसाळ्यावर करता आभाळ आल्यावर आभाळ गेल्यावर नाही कुठं दोन चार दिवस झालं बोला ना.
उगा इतकं पागलपणा. अरे आपण मंत्री आहे, आपण कायद्याची मर्यादा पाळली पाहिजे, आपण जातीवाद नाही केला पाहिजे. इकडं आला आणि इकडं येऊन म्हणतो कोयते कुऱ्हाडी काठ्या पाय तोडू. महा मी लय शान आहे का महा पाय तोडायला ये वर तू आणखीन नाही आला ये म्हणलं पाय तोडायला येणं एवढं सोपं आहे का नाही? आग्या मोळ सोडीन का तुला हे मराठ्याचं? हे कोंकडून घुसन कोंकण बाहेर नाही का तुला कळायचं सुद्धा नाही. ते अंबडला आलं एक दिवस, मला म्हणते ते पाचवी शिकलेले. ए याला काय सांगावं आता, आता मी पाचवी शिकलेलो आहे पण तुला माहिती आहे का सरकारने तीन दिवस लागतात मी किती शिकलेलो आहे बघा. तीन. ते म्हणले हे सगळ्या प्रश्नाचं उत्तर देते, हे बारावी शिकलेलंच नाही म्हणे, हे जास्त शिकलेले. तीन दिवस बेजार होतो आणि हे म्हणते पाचवी शिकलं. बरं मी पाचवी शिकलेलं पाचवी शिकलेलं जाऊ तो मान्य होईल. मी पाचवी शिकलेला असून आरक्षण निर्णयाच्या टप्प्यात आणलं का नाही आणलं? आणि मग तू जर एवढा हुशार होता तर तू जेलला गेलाच का नाही? तिथं जातो आता बाबा पण मागं लागले पुढं सारखा थोडस बाबाच मागं लागत पहिल्यापासून सगळ्याच्या. ते लवाडूचं चाललं म्हणून म्हणतो मी एकदा ऐकलं, दोनदा ऐकलं, तीनदा ऐकलं, मला आता तरी गप होईन कार्यक्रम. पण त्या कोपऱ्यातला कार्यक्रमच बंद व्हायना. अरे पोरं लांब सारखा बाबा. त्याला मी सांगितलं तू गोरगरिबाचा खात जाऊ नको, मग जेलला जायची वेळ येते. तो गोरगरिबाचा खातून जातो. त्याला पक्क समजलंय मायबाप मराठ्यांना, मराठा समाज ओबीसी आरक्षणात गेला हे त्याला पक्क कळालं, म्हणून ते जातीवाद करायला. परंतु ओबीसी बांधव इतका हुशार आहे, त्याने ओळखलं ह्यो राजकारणी माणूस आहे, ह्यो याचा स्वार्थ सोडून बोलू शकत नाही, याच्या फायद्यासाठी ह्यो आपल्या भांडण लावायला लागलाय. जर मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडल्या असतील तर मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे या मतावर गाव खेड्यातला ओबीसी बांधव आत्ता पण मराठ्यांना गोरगरिबांना आरक्षण दिलं पाहिजे, कारण त्यांच्या नोंदी सापडल्या. आपल्या नेत्यांना आता तर गप्प बसावं असं सामान्य ओबीसी बांधवाचं म्हणणं आहे. आपलं गाव खेड्यातल्या ओबीसी बांधवात आणि सामान्य मराठा बांधवात इतकं प्रेम आहे आत्ताही आजही. लग्न जर असलं ना एका पंक्तीत वाढायला दोघं बी असते, ओबीसी पण आणि मराठा आहेत का नाही? का तुमच्याकडे नाही वाढी मग काहीतरी मना ना नुसते बसला.
जर एखाद्याची मोटर जळाली तर मराठ्याचा असो किंवा ओबीसीचा असो, ते म्हणतो तुला पीक जळून नको देऊ, की मग आपली मोटर सुरू कर आणि तुझ्या पिकाला पाणी दे. इतकं प्रेम आहे एकमेकावर. आपण घराची चावी कोणाकडेच देत नाही, कोणाकडेच, आपल्या घरातल्या माणसाकडे सुद्धा लवकर देत नाही. पण परंतु जर यांना शेताकडे जायचं असलं, पोरं जर शाळेत गेलेले असले तर आपले माणसं शेजाऱ्याजवळ चावी ठेवतात, मग तो ओबीसीचा असला तरी, आणि त्याला सांगतात पोरं आल्यावर त्याला चावी दे. इतका विश्वास आत्ताही गावखेड्यात एकमेकावर. ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर कुठं लग्नात चालले ना मोटरसायकलवर, आत्ताही पन्नास पन्नास पेट्रोल दोघं टाकी त्या गाडी, पण लग्नात जायचं. त्याने जर आज चहा पाजला तर उद्या ते पाहिजे आणि त्याने पाजला तर आज घेऊ पाहिजे. आणि जर त्याने आज चहा पाहिजे आणि उद्या जर त्याने नाही पाहिजे तर कचा कच घोडे लावते त्या एकामेकाला. इतकं प्रेम आहे त्यांचं एकमेकावर. मग तू एक दिवसात आला ना आमचं वाटोळं कोण करायला लागला? आमच्या ओबीसी बांधवात आणि मराठ्यात तू कशामुळं नाराजी पसरायला लागला आणि आमचा दुरावा निर्माण करायला लागला? ओबीसी बांधवांनी हे सुद्धा समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण सामान्य ओबीसी बांधवाला बारा जाती आहेत ओबीसीतल्या, त्यांना देव खाऊ देत नाही. आत्ताही तेच माझ्याकडे आले होते, त्यांनी सांगितलं बारा बलुतेदारांना हा खाऊ देत नाही, आमचा वेगळा प्रवर्ग करायचा आहे, तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या. आपण त्यांना पाठिंबा पण दिला. धनगर बांधवांचं आरक्षण हे एनटी व्हीजेएनटी म्हणलं जातं, त्यांच्या आरक्षणाला आपल्यामुळे जिंकायचं ऐंशी टक्के आपण ही लढाई जिंकली. जालना जिल्ह्यातलं एकच प्रमाण नोंद अशी की त्या एका नोंदीवरती सत्तर जणांना लाभ मिळाला. म्हणजे जर एकाची नोंद सापडली तर त्याच्या चुलत्याला, त्याच्या पुतण्याला, त्याच्या आत्यांना, सगळ्यांना लाभ मिळतो, सगळ्या परिवाराला. एक तर परभणीची माता माऊली आली होती, तिच्या एका नोंदीवर एकशे अडुसष्ट लोकांना लाभ मिळाला तिच्या परिवारात. आपण इतकं धरायचंच नाही. एका नोंदीवर चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, एका नोंदीवर चार जणांना जरी लाभ मिळाला तरी आजच दोन कोटी मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण झालं. ही लढाई अगोदर गोदापट्ट्यानं उभा केली होती. गोदापट्ट्यातले एकशे तेवीस गावं एकत्र आले आणि Maharashtra साठी झुंजायचं ठरवलं. आजपर्यंत सगळा Maharashtra आता एक झालाय, ही झुंज सुरू आहे. मी पूर्ण Maharashtrabhar सभा घेतला, पण या गोदापट्ट्यातली खतखत माझ्या मनात होती की आपण आपले एकशे तेवीस गावात जायला पाहिजे, कारण ते मनात सारखं सारखं येत होतं की एकशे तेवीस गावाला आपण भेटलं पाहिजे. म्हणून एकशे तेवीस गावात पुन्हा गाठी भेटीचा दौरा टाकला. मला माहिती आहे गोदापट्टा कधीच हटणार नाही. गोदापट्ट्याने जर एका शब्द दिला तर शेवटचे एक घाव दोन तुकडे केल्याशिवाय माग गोदापट्टा सरकत.
आता ही शेवटची लढाई आणि ही चालली मुंबई. मुंबईकडे लढाई चालली आता इकडून तिकडे. मी त्या दिवशी सतरा तारखेच्या बैठकीत म्हणलो होतो, आता इथंच करू आपण आंदोलन, तिकडं मग बघू काय ते दमखाते ते पोटे लय बेकार. हे म्हणले मुंबई म्हणा मुंबई म्हणा, म्हणलो मग मी बी मुंबई, चलो मुंबई. लय विचित्र होईल की काय आता सरकारने तुम्हाला असं बेजार केले. मला मंत्र्याच्या फोन येते, मंत्र्याच्या फोन येते, हे आपल्या पोरांनी नाही का टाकलंय कोण कोण मुसळीत घेऊन निघाले मुंबई. आपले असे नमुनेबाज पोर येतो. ते मंत्री फोन करत होय मुसळीवर जाणार आहे काय, म्हणलं मला नाही माहिती जाऊन तिकडे. आणि ते बी सुईचं बसायचं ना, त्या मसडीवर उलटे बसले, एकाने इकडे टांगड्या सोडल्या आणि एकाने इकडे सोडल्या. ते म्हणते एका मसडीवर इतके माणसं कसं काय बसतात? आता म्हणलं मला काय माहिती कसे बसते, तू जाऊन बघ. मी त्यांना आधी सांगितलं होतं तुम्ही मराठीत नाद लागू नका बरं का, हे जर करायला लागले नाही तुम्हाला लय बेजार करते. आता बी आता वाटायला लागलंय त्यांना की मुंबईत आल्यावर हे काय करते. मला एका मंत्र्याने प्रश्न विचारला, दिंड्या जर पायी चालल्या दिंड्या जर पायी चालल्या तर गावात थांबायच्या, तुम्ही डोंगरात पण थांबायला लागले. म्हणलं आम्ही डोंगर सोडून गेल्यावर मग बघतो कम थांबले. आता दोन आणि तीन कोटी लोक गावात थांबायचे म्हणल्यावर त्या गावात सहा महिने तरी सुधरल. कोणत्या भिताडाच्या कडीला कोण बसले आहे का तळाला मिळत. आणि ते म्हणतात मग त्याच डोंगरात मुक्काम आहे का? म्हणलं मग कशासाठी? आणि मग तुम्हाला काय सांगितलं आम्ही, आम्हाला भाकरी देऊ नका, पाणी देऊ नका, पण तेवढी व्यवस्था करा. कशाला सांगितलं मग मुंबईत? आणि ते म्हणले तुम्ही डोंगरात बसत म्हणलं मुंबईत कसं होईल? म्हणलं कळत असतं मग. मग ते म्हणले आम्ही चार हजार टॉयलेटची व्यवस्था केली मुंबईत. आणि म्हणलं आम्ही दोन तीन कोटी येणार आहे, चार हजारांनी काय होतं? आणि मराठीचे पोटे इतके बेकार आहेत, आणि चार हजारात जर एक एक जाऊन बसलं ते जर दोन तीन घंटे बाहेरच नाही आलं बाकीच्यांना काय करायचं? त्याच्यातले त्याच्यात हे म्हणतात परत आम्हाला मंत्री कसे झोपत ती गादी बघायची, आणि त्या कचाट्यात जर त्याच्या गादी सापडली तर मग काय काय तर म्हणते विमानात बघायचं. मग काय पंखावर बसतो का बनवता विमानात? ये त्यांचे मंत्र बंद पाडले तर मग हे मंत्र बंद पडले. मला असं टेन्शन आलंय, मला वाटतं मी मुंबईत जायच्या आधी माया आधी मुंबई फोन करते का कोण, मी इकडे तर फुका काही आधीच तयारी चालल्या. ते म्हणजे डिझेल बंद झालं आता दोन तीन दिवस झालं ना, पोरांना लगेच शक्कल लढली. हे म्हणले समजा आपण मुंबईत गेलो आणि आंतरवाले त्यांनी एकदा नेट बंद केलं आपलं, तसं जर डिझेल बंद केलं तर मग कशाने जायचं? मराठी त्यांच्या पुढे चार पावलं निघाले. ते ते सौरला काय असतं ते ते सौर ऊर्जेच्याच प्लेटा बसलेत वरून. ते म्हणले गाडी बिना डिझेलचीच पळणार म्हणे आपल्या. त्यांनी जर गॅस बंद केला तर डोक्यावर सरपणाच्या मोळ्याच टाकल्यात काही काही पोरांनी, मोळ्याच घेऊन निघून म्हणजे सरपणाच्या. म्हणजे मराठी कशानेच कमी पडायला तयार नाही. मी सरकारला सांगितलं होतं तुम्ही शहाणपणाची भूमिका घ्या. मराठ्यांचे लोक खूप कळपले त्या आरक्षणासाठी, यांच्या पोरांचे वाटोळे झाले या आरक्षणामुळे. तुम्ही द्या त्यांच्या हक्काचं आहे, कोणाचं आम्ही घेत नाही, कोणाचंच घेत नाही. तुम्हाला सांगू, ओबीसी आरक्षणात धनगर बांधवाच्या आणि ओबीसी बांधवाच्या आरक्षणाला आपल्यामुळे धक्का लागत नाही, कारण तो वेगळा प्रवर्ग आहे. हे एकटाच आरक्षण का येवले दीड आणि आरक्षण. फोन लावणार तर ते माझा वैयक्तिक कोणालाच फोन नसतं माझ्या वैयक्तिक कामात. जर एकदा केला ना तर मी तुम्ही म्हणता ना ते ऐका. आरक्षण सोडून मी फोनच नाही लावला कोणाला. एक जणाला रात्री फोन लावला ते होतो झोपीत, त्यांनी झोपेतच फोन उचलला. मी म्हणलं उद्या त्याला बैठकीला यायचं बरं का, बारा वाजता बैठक. हे बळच असं राग आल्यासारखं हा म्हणलं, बळच म्हणलं, पण म्हणलं ते नाव वाचलं का का दिवसभर म्हणले काय महा कार्यक्रम आहे ना भाऊ, कुठं आलता सांगा बरं. शंभर टक्के मुंबई लिस्ट असेल येणारे तुम्ही सगळे. मंत्र्यांची जर लिस्ट तयार झाली आंतरवालीला जायची, हे म्हणतात जा चर्चेला, हे आधी कागदावर वाचून बघायचं पुढे जायचं. आंतरवाली म्हणले ते म्हणले मी नाही जातो, तिथून दुसरे भाग, कारण इथं ओपन आहे सगळं, हे मराठ्यांचं पवित्र व्यासपीठ. काय बोलायचं ते इथं बोलायचं, कापऱ्या कोपऱ्यात नाही. कारण मी अंधारात चर्चा करतच नाही, तुम्हाला काय सांगायचं इथं ओपन सांगायचं. आणि तसं बोलायचं म्हणलं ते येत नाही, आणि मग मी बी तिकडे जात नाही, चलून दे कवर. त्यांना असं वाटलं होतं आंदोलन लय दिवस चालत नसतं. त्यांचा सगळ्यात मोठा गैरसमज होता, हे टप्प्या टप्प्यानं कदरत असतात आणि कमी कमी होत असतात. आपलं जसं जसं आंदोलन वाढत तस तशी संख्या वाढायला लागली. आपली एकच सभा अशी नाही की तिला तीन लाखापेक्षा जास्त महिला नाही, एक बी सभा नाही. कारण हे आंदोलन आणि आरक्षण महिलांनी समजून घेतलं, ते लय चांगलं झालं. महिलांना कळालं आपले पोरं या आरक्षणामुळे मोठे होणार, मग मात्र आता आपण ताकदीनं लढलं पाहिजे. महिलांच्या लक्षात आलं. मला जर हे आधी माहीत असतं बानेगावचे खटके तुमच्या हातात आहेत, मी आधी तुमच्याकडे आलो असतो.
हे मला लय उशिरा कळलं, तुम्हाला कळाल्यावर सगळं गाव येतं. मला लय मावशी बेजार केले येण्याआधी, तुम्हाला माहिती मी लय भारी यायचो, अरे ये बुवा ये बुवा, मला तिकडून बघितलं की इकडून जायचं. पण मी बी लय पठ्ठे आहे, मी तुमच्याच रक्तमासाचा आहे, तुमचंच पोरग आहे, मी बी सोडत नाही. मी तीन तीन चार चार वाजता फोन लावायचा त्यांना रात्री, कारण मला माहित होतं मी जर मागे सरकलो, नाराज जर झालो तर मराठ्यांच्या पोराचं आरक्षण मिळणार नाही. आपल्याला ही लढाई जिंकायची निस्वार्थपणे. मी लढतच राहिलो. आज त्याचा परिणाम असा झाला की सगळा मराठा समाज एक आला. आणि माझ्या मराठा समाजाचा मला स्वाभिमान आणि गर्व सुद्धा आहे की माझे जात सत्तर वर्षातून ताकदीने एकत्र झाले. नसता पहिलं लय अवघड होतं कार्यक्रम. मग आता फोन बघितला कसं कदारल्यावरच होईल, जस काय मी यांना रोजानं लावायला लागलो. काय काय तर एकदाच मावशी असं झालं तर मी एक जणाला फोन लावला, रात्री दोन्ही वाजता लावला. मी केव्हा फोन लावायचा लढायचा. आपल्या गैरसमज संभ्रम निर्माण नाही होऊ द्यायचे, कारण आपल्या पोरांना वाचवायला कोणी नाही येणार. आपले पोरं आपल्यालाच वाचवावे लागणार, कारण इथं घराघरातल्या मराठ्यांच्या पोरांच्या आयुष्याचा प्रश्न, इथं Maharashtra तल्या पाच ते सहा करोड मराठ्यांच्या पोरांचा प्रश्न. इथं ना तुमचा फायदा आहे ना माझा, इथं Maharashtra तल्या घराघरातल्या मराठ्यांचा फायदा आहे, म्हणून आपल्याला एकजुटीनं लढायचं. इथं जर कोणाचा एक जणाचं हित असतं तर तुम्ही नसते आले तरी चाललं असतं, परंतु इथं Maharashtra तल्या सगळ्याच पोरांचा हित आहे म्हणून आपल्याला एक जीवानं सगळ्याला लढायचं. ही लढाई आपण आता जिंकत आणली, शेवटच्या विजयापर्यंत आपल्याला एक जीवानं राहायचं. सत्तर वर्ष आपल्या लेकरांना या आरक्षणाची वाट बघितली, त्याही अगोदर मराठा आरक्षणात असलेले पुरावे सापडले. शंभर शंभर वर्षापूर्वीचे सुद्धा अगोदर, तरीही मराठ्यांना आरक्षण. म्हणून आता ही लढाई अंतिम टप्प्यात आपल्याला जिंकायची. तुम्ही इतक्या लांब का बसले, तुम्हाला आरक्षण मिळालं का? मग आता आम्ही इथं उन्हात येत म्हणल्यावर तुम्ही बी उन्हातच पाहिजेत ना. तुम्ही कापरे कोपरे धरले सगळ्यांनी, सावलीत हिशोबाने बसले काय? आपण जर उन्हात तळलो तर आपले पोरं सावलीला बसणार आहेत, आपल्याला झिजावं लागणार आहे, आपल्याला ऊन वारा पाऊस अंगावर घ्यावा लागणार आहे. पोरांच्या सुखासाठी आता तरी शहाणे व्हा.
आपले पोरं सुखी राहिले पाहिजेत, आपले पोरं मोठे झाले पाहिजेत. आपण जर हे सगळं सोसलं तर ते सुखी राहणार. तुम्ही शेतात काम कशासाठी करता? तुमचे पोरं मोठे व्हावेत म्हणून करता. तुम्ही जर शेतात काम नाही केले तर तुमचे पोरं नाही मोठे होणार. तुम्हाला काम करावेच लागणार आहे. आई बापांना रात्रंदिवस काबड कष्ट करायचे आणि पोरं शिकवायचे. आई बापाचं स्वप्न आहे माझा पोरगा अधिकारी झाला पाहिजे, ते नोकरीला लागला पाहिजे. वेळेप्रसंगी बापाने कर्ज सुद्धा काढायचं पण मुलं शिकवायचं. आपण पोरं मोठे होण्यासाठी शिकवतो. एस टी वरची पाटी त्याला वाचायला आली पाहिजे म्हणून नाही शिकली. आणि आरक्षणापायी त्या आई बापाच्या स्वप्नाचा सुद्धा घात झाला. एका टक्क्यावर जर पोरग हुकलं तर घरापर्यंत रडत यायला लागलं. आलं मला वाटलं आले का पण बैठे ते वरूनच येते सध्या, खालून येतच नाहीत माझ्या. मी किती नमुना आहे, त्यांना वर आले की मी वरची वरच माघारी पाठवतो. कारण मी तर आरक्षणावरच बोलायचं माझ्यापेक्षा दुसरं बोलायचंच नाही. मला लागलेलं येड लागल्यासारखं आहे कार्यक्रमात. काही काही लोक तुम्हाला म्हणजे याला भूत लागलेले का काय कवा येत आहे गावात रात्री बारा वाजता, दोन वाजता, तीन वाजता. आणि मी रात्री सुद्धा साडेचारला कार्यक्रम घेतलाय पाठ होत. मग काय म्हणत असतील ते बघा आता त्यांच्या मनात. मला नाही वाटत ते काही म्हणत असतील, पण मी आपल्या इकडे इथंच मनातले मनात म्हणतो. मी रात्रंदिवस या गोरगरीब लेकरांचं काम व्हावं, ते मोठे व्हावेत म्हणून प्रयत्न करतो. मी मीपणा नाही गाजले तेव्हा माझे पाठ नाही थोपटून घेत. पाठ रात्री कोण येतो तुम्हाला चांगलं माहिती. हा तुमचे तोंड नाही उघडायचं त्या टायमाला. हे पाठ रात्री हे राजकारणी लोक आहेत. हे लांब देऊन तिकडे काय टकोर येत आमच्या यात. आमच्या आधीच फजिती चालली, आज वाटल्यावर तर थांबलो बा माया. हे प्रत्येक गावात गेलं की मायाच डोक्यावर येते. अरे यार लांब जाऊन ते टाकशील वरून गेलं का? अरे मला स्वतः ना खाली बोलायचं. मग माझ्या जसं ध्यानातून असं मध्ये काही आलं, मी काय कॅम्प्युटर नाही ना सुरू केलं की लगेच कशी टाकल्यावर सुरू आहे. तुम्ही पक्का ध्यानात ठेवता, तुम्ही आरक्षण घेतलं सोडित नाही का?
पाठ आणि रात्री हे राजकारणी लोक आहेत ते त्यांच्या स्वार्थासाठी. ते तुमच्या दाराच्या कड्या वाजविणार, तुम्हाला उठविणार आणि मोठं होणार. त्यांच्याबद्दल आपलं दुमत काय नाही. पण तुमच्या पोरांसाठी कोण हा आपल्या पुढचा प्रश्न. त्याचे पोरं शिकले, त्याच्या परदेशात सुद्धा गेले. त्याला आपल्या बापदाद्यांनी पिढ्यांना फार मोठं केलं. त्याच्या पॉम्पलेट चिटका सुद्धा आपला बापदादा. कधी काळी आपल्या मदतीला येईल म्हणून आपल्या बापदाद्या मराठ्यांनी यांना सत्तर वर्षापासून जेवढे पक्ष झाले त्या पक्षातल्या सगळ्या नेत्याला मोठे केले. त्यातला एकही नेता आज आपल्या मराठ्याच्या पोराच्या बाजूला उभा राहायला तयार नाही, एक सुद्धा. मग यांना मोठं कशासाठी केलं? थोडस कधीतरी मागं वळून बघायचं शिका मराठ्यांना. आपल्या पाठीशी कोणीच नाही. आपली लढाई आपल्या पोरांसाठी आपल्यालाच लढावी लागणार आहे आणि आपले पोरं आपल्यालाच मोठे करावे लागणार आहे. या आरक्षणातून मराठ्यांच्या घराघरातले पोरं मोठे होणार आहेत हे लक्षात असू द्या. इथं रातपाट मी याच्यासाठी करतोय, माझ्या गोरगरीब लेकरांच्या डोळ्यावर, डोळ्यात आणि चेहऱ्यात चेहऱ्यावर त्यांचा आनंद.